महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्री खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली आहे. जेजुरी गडावर करवीर पीठाचे शंकराचार्य नृसिंह भारती यांच्या हस्ते चंपाषष्ठी उत्सवानिमित्त श्री खंडोबा आणि म्हाळसा देवींच्या उत्सव मूर्तीची घटस्थापना करण्यात आली. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी 8 यात्रा भरतात. या यात्रेमध्ये चंपाषष्ठी उत्सवाला धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक काळामध्ये भगवान शंकराने मार्तंड भैरव अवतार घेऊन मनी आणि मल्ल या असुरांशी युद्ध करून विजय मिळवला आणि खंडोबाचा अवतार घेतला. या विजयाचे प्रतीक म्हणून मार्गशीर्ष प्रतिपदेपासून 6 दिवस जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सव साजरा होतो.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावरती वर्षाकाठी 8 यात्रा भरतात. त्यापैकीच एक चंपाषष्ठी उत्सव असतो आणि या उत्सवाला धार्मिक महत्व असतं आणि याच उत्सवाची सुरुवात आजपासून झालेली आहे. हा उत्सव 6 दिवस चालतो. काय सांगाल, आजपासून चंपाषष्ठी उत्सव सुरुवात झालेला आहे, कसं आयोजन असतं?
खरं तर श्री मार्तंड देव संस्थान यांच्या माध्यमातून आणि गावकरी, खांदेकरी, मानकरी, पुजारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथं अनेक विविध उपक्रम आणि सोयी सुविधा इथं येणाऱ्या भाविकांना दिले जातात. तर आपण बघत आहात की संपूर्ण गडकोट आपण विद्युत रोषणाईने न्हावून गेलेला आहे.
जेवढे सण, उत्सव, यात्रा, जत्रा जेजुरीमध्ये असतील त्यामध्ये सर्वात प्रमुख उत्सव हा उत्सव मानला जातो आणि याचं धार्मिक अतिशय महत्व आहे. जिथं जिथं महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे खंडोबा यांचं कुलदैवत आहे, म्हणजे जगामध्ये कुठेही लोक असतील तर तिथं ते या ठिकाणी येतात, तळी भंडार करतात, देवभेट करतात व पूजा अर्चा करून आपल्या कुलदैवताला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात.
धार्मिक उत्सवानिमित्त इथं मार्तंड भैरव हरिद्रा मार्जन, त्याचप्रमाणे मार्तंड भैरव पोथीचं वाचन, तसेच इतरही अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे चंपाषष्ठीच्या दिवशी इथं भरीत रोडग्याचं नैवेद्य दाखवून या उत्सवाची सांगता होते.